नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नांदेड येथून शेतकरी आपल्याकडे आले होते. त्यांना आपण आठ म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत. भाकड म्हशी आणि एक दुधाची म्हैस आहे ताजी वियालेली. तर आपण शेतकऱ्यांचा परिचय घेऊ, आपल्या यावर कसा वाटला. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी मी विजय अवधूते. मी आम्ही नांदेड जिल्ह्यातून उमरीच्या इथून आलेलो आहे. तर अ, इथं येऊन आम्हाला घोडे बाजार हा बाजार माहिती नव्हता. त्यानंतर आल्याच्या नंतर कॉन्टॅक्ट असंच यूट्यूबवरती व्हिडिओ सनी भाऊचे बघून आम्ही इथं आलेलो आहेत. आणि खरंच इथं आलं तर प्रत्यक्षात आम्हाला जसं होतं तसंच मिळाले. कारण इथं माणुसकीची अ, खूप जपण होते. कारण सनी भाऊनी खूप मदत अ, करतात घेण्यामध्ये आणि किफायतशीर म्हशी चांगल्या पद्धतीच्या आणि किफायतशीर भाव सगळं काही योग्य रीतीने असल्यामुळे शेतकरी एकदम खुश होऊन जातो आणि एक अ, लाभाप्रती त्याचं उत्पन्न काढण्याच्या मार्गाने शेत शेतकरी हा जात असतो.
आता तुम्ही आपण आठ म्हशी के- खरेदी केल्या, तुम्ही आता विकण्यासाठी केल्या का तुम्ही अं, घरी गोठ्यात टाकण्यासाठी?
हा ना. आम्ही गोट्या टाकण्यासाठी केल्या आणि अ, त्याचं दूध उत्पादन पण होईल.
नाही, मला जायचंय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही विक्री जर समजा जवळच्या आपल्या शेतकरी भाऊबंदकी आले असेल तर त्याच मान्यतेने आपण जर पैसा जर येत असेल तर व्यवसायासाठी सुद्धा आम्ही ह्या म्हशी घेऊ शकतो.
आता तुम्ही ज्या आठ म्हशी खरेदी केल्या, तुम्ही म्हणले त्याच किमतीत आपण तुम्हाला खरेदी करून दिल्या ना?
हा, एकदम रिझनेबल किंमत, जे किंमत चांगली होती त्याच किमतीमध्ये आम्ही ह्या म्हशी घेतलेल्या आहेत.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, अशा म्हशी तुम्हाला खरेदी करायच्या असल्या तर माझ्याशी संपर्क करा. माझा संपर्क आहे पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव वीस सहासष्ट, गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. म्हशी
बघू शकता शेतकरी मित्रांनो, म्हशी आठ म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत सनी भाऊ वैरागरनी.
पलीकडून घे. म्हैसूर म्हैसूर.
बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा व्यवहार असतोय सनी भाऊ वैरागरचा.